नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 22 जिल्ह्यांमध्ये जवळपास 2160 कोटी रुपयांचा पीक विम्याचे वाटप हे 2 दिवसात करण्यात येणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या 22 जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनाच या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे, तसेच हा पीक विमा कोणत्या पिकांसाठी असेल, तसेच हा पीक विमा हेक्टरी किती असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची सर्वात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांना पीक विम्याचे 2160 कोटी रुपयांचा जे काही विमा आहे तो शेतकऱ्यांना आता देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर राज्य सरकारकडून 2 दिवसात हा हप्ता देण्याची माहितीही देण्यात येत आहे. मित्रांनो, शेतकरी खरीपातील पीक विम्याची वाट बघत होते. म्हणजे 2024मधील शेतकऱ्यांना अद्यापही काही शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात आलेला नव्हता आणि यातच आता सरकारने पहिला हप्ता ठरवल्याप्रमाणे 22 जिल्ह्यातील जवळपास 1960 कोटी रुपये हे पीक विम्याची भरपाई ही देण्यात येणार आहे. तर स्थानिक व नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत हा भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर राज्य सरकार पीक विमा कंपन्यांना 700 कोटी रुपयांचा निधी पहिला हप्ता आणि जो दुसरा हप्ता आहे तोही देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पहिला हप्ता 2 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर विमा कंपन्यांच्या हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना भरपाई ही मिळणे सुरू होणार आहे. तर मित्रांनो, अशी माहितीही कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्यातील 54,43,000 शेतकऱ्यांना ही विमा भरपाईची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने विमा कंपनीचा पहिला हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल. तर सरकार 2 दिवसांमध्ये हा हप्ता विमा कंपन्यांना देण्यात येणार असल्याचंही कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणार असल्याची माहितीही देण्यात येत आहे. तर मी मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सरकारने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर हा शेतकऱ्यांना काही देण्यात येणार आहे. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यांसाठी या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे? तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर धुळे आहे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही भरपाईची रक्कम ही देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या 22 जिल्ह्यांमध्ये या शेतकऱ्यांना या पीक विम्याचे लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे 145 कोटी रुपयांची भरपाई ही मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 96 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेले आहेत. आता उर्वरित या परिस्थितीच्या बाबींनुसार 705 कोटी रुपये विमा भरपाईची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये दोन्ही बाबींपैकी एकच बाबीमधून भरपाई मंजूर करण्यात आली असल्याचं देखील यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये नैसर्गिक आपत्ती किंवा जे उर्वरित आहे त्या या संदर्भातील एकाच बाबीसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 2023मध्ये झालेल्या दुष्काळाने पिकांचे झालेल्या नुकसानीबाबत ही भरपाई देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा राज्य सरकारने मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अनेक महिन्यापासून प्रतीक्षित असलेल्या पीक विमा योजनेला अखेर मंजूर मिळाली असून याद्वारे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने या निर्णयानुसार हजारो शेतकरी कुटुंबांना एक आर्थिक आधार देण्यात आलेला आहे. मित्रांनो, 2023 हे वर्ष महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये अतिशय कठीण होते. अपुऱ्या पावसामुळे जर पाहिलं तर यामध्ये नाशिक आहे, त्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसानही झालेले होते. अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण वर्षभराचे उत्पन्नही धोक्यात आलेले होते. मित्रांनो, कृषीप्रधान देश असलेल्या भारतात शेतकऱ्याची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु हवामानातील अनिश्चितता आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना दरवर्षी नवनवीन आव्हानांना सामोरे जावे लागते. मित्रांनो, 2023मध्ये याच अनिश्चिततेमुळे अनेक शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शासनाचा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. या परिस्थितीची गंभीर दखल घेत राज्य सरकारने 30 सप्टेंबर 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी करण्यात आलेला होता. या निर्णयानुसार अद्यापही पीक विम्याची रक्कम न मिळालेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत दिली जाणार आहे. सरकारने प्रत्येक जिल्ह्याची पाहणी करून नुकसानीचा अहवाल तयार केला आहे. त्यानुसार भरपाईची रक्कम निश्चित करण्यात आली आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी सरकारने एकूण 3310 कोटी रुपयांचा पीक विम्याची रक्कम ही मंजूर करण्यात आली आहे. यामध्ये पीक विमा कंपन्यांना 1390 कोटी रुपये आणि राज्य सरकारकडून 1930 कोटी रुपये हे दिले जाणार आहेत. यापूर्वीच सरकारने 1250 कोटी रुपये हे वितरित केले आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर कप ऑफ कॅप पॅटर्न म्हणजे बीड पॅटर्ननुसार या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारने पीक विमा वितरणासाठी नवीन बीड पॅटर्न किंवा कप ऑफ कॅप पॅटर्न नावाची पद्धत अवलंबली आहे. या योजनेनुसार शेतकऱ्यांना मिळणारा विमा 110%पर्यंत असेल तर तो विमा कंपन्यांकडून दिला जाईल. मात्र जर पीक विम्याची रक्कम 110%पेक्षा अधिक असेल तर अतिरिक्त रक्कम ही राज्य सरकारकडून देण्यात येते. मित्रांनो, या नवीन पद्धतीचा फायदा असा आहे की शेतकऱ्यांना जास्त नुकसान भरपाई मिळते, तसेच विमा कंपन्यांवरील आर्थिक भारी कमी होतो. याशिवाय नुकसान भरपाईची प्रक्रिया अधिक जलद आणि सुलभ होते. मित्रांनो, ज्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत ही मदत मिळू शकते. मित्रांनो, यामध्ये लाभार्थी जिल्हे कोणते आहेत? तर यामध्ये लाभार्थी जिल्हे जर पाहिले तर या पीक विमा योजनेचा लाभ प्रामुख्याने नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, या जिल्ह्यांमध्ये 2023मध्ये दुष्काळाचा मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला होता आणि ज्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मित्रांनो, सरकारने या प्रत्येक जिल्ह्यातील नुकसानीचे सर्वेक्षण केले आहे. त्यानुसार भरपाईची रक्कम ही निश्चित करण्यात आली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या बँक खात्यावरती ही भरपाईची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर विमा कंपन्या आणि समस्येचे निराकरण करणे. यापूर्वी महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये पीक विमा वाटपाचा पीक विमा कंपन्याकडून होणाऱ्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी हा विलंब होत होता. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची रक्कम मिळण्यासाठी लांबलचक प्रक्रियेतून जावे लागत होते. मित्रांनो, या समस्येचे निराकरण करण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे विमा कंपन्या आणि सरकार यांच्यातील समन्वय अधिक मजबूत होणार आहे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम ही वेळेत मिळण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर भरपाईची प्रक्रियेत आता मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यात आली आहे. राज्य सरकारने पीक विमा वाटपाची प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करण्यासाठी नवीन उपाययोजना केल्या आहेत. यामध्ये ऑनलाईन अर्ज करणे, तसेच थेट बँक खात्यात रक्कम जमा करणे आणि शेतकऱ्यांना SMSद्वारे माहिती देणे या बाबींचा समावेश आहे. मित्रांनो, नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात जमा करण्यात येणार असल्याने मध्यस्थांची गरज राहणार नाही आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल. तसेच या प्रक्रियेतून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची रक्कम मिळण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, यासाठी शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तर पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी तसेच जिल्हा कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकाच्या नुकसानीचे सर्व आवश्यक ती कागदपत्रे सादर करणं गरजेचं आहे. यामध्ये जर पाहिलं तर शेतजमिनीचा सातबारा उतारे असतील, तसेच पीक पेरणीचे पुरावे असतील, तसेच बँक खात्याचे तपशील आणि आधार कार्ड यांचा समावेश आहे. विशेषतः शेतकऱ्यांनी त्यांची बँक खाते आधार कार्डशी जोडलेली असणं आवश्यक आहे, कारण नुकसान भरपाईची रक्कम ही थेट त्यांच्या DBTद्वारे खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर ही या गोष्टी ही शेतकऱ्यांनी करणं आवश्यक आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी ही निश्चितच आनंदाची बातमी आहे. 2023मध्ये झालेल्या दुष्काळामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 6 जिल्ह्यांसाठीच या 2023मधील दुष्काळामुळे जो पीक विमा रखडलेला होता त्या 6 जिल्ह्यांनाच हा पीक विमा देण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे हजारो शेतकरी कुटुंबांना ही मदत होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 1390 कोटी रुपये हा पीक विमा कंपन्यांकडून तर 1930 कोटी रुपये हे राज्य सरकारकडून अशी एकूण रक्कम जर पाहिली तर 3310 कोटी रुपयेचा निधी हा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही लवकरच देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 1390 कोटी रुपये हे पीक विमा कंपन्यांकडून आणि 1930 कोटी रुपये हे राज्य सरकारकडून अशा एकूण 3310 कोटी रुपयेचा निधी हा शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम म्हणून लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील ते जिल्हे कोणते असतील? यामध्ये जिल्हे जर पाहिले तर नाशिक आहे, अहिल्यानगर, सातारा, त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा सर्वाधिक लाभ होणार आहे. तर शेती हा नेहमीच अनिश्चिततेने भरलेला व्यवसाय आहे आणि हवामानातील बदल असेल, दुष्काळ, अतिवृष्टी, कीडरोग आणि अशा अनेक कारणांमुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागते. अशा परिस्थितीत पीक विमा योजनेसारखा उपाययोजना शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर येण्यास ही मदत करतात. मित्रांनो, सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना विश्वास वाढेल आणि पुढील हंगामासाठी नवीन उमेद ही निर्माण होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधून आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करावी. योग्य कागदपत्रे आणि माहितीसह अर्ज केल्यास नुकसान भरपाईची रक्कम मिळण्यास ही मदत होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दुष्काळग्रस्त जिल्हे म्हणजे 2023मध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता त्या जिल्ह्यांना देखील यामध्ये हा पीक विमा देण्यात येणार आहे. तसेच 22 जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप हे ऑलरेडी सुरू करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.